तानंग गावच्या हद्दीत दोघांवर तलवार आणि चाकू हल्ला करून गंभीर जखमी केले, तर गोडाऊनमध्ये तोडफोड केली आहे. ही घटना गुरुवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी उदय सुभाष माळकर, वय 42, राहणार होळकर चौक मालगाव यांनी MIDC police ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार चौघावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अजित शेजूळ राहणार मालगाव लक्ष्मीनगर, सचिन माने राहणार हुर्डे प्लॉट मालगाव, सुनील गावडे राहणार होळकर चौक मालगाव आणि अविनाश क्षीरसागर राहणार मालगाव अशी गुन्हा दाखल झालेली यांची नावे आहेत. संशयित आरोपी अविनाश क्षीरसागर याने मालगाव तानंग रोडवरील तानंग हद्दीत माळकर ॲग्रो गोडाऊन आणि दुकान येथे साक्षीदार सुजित कुमार यांच्याशी वाद करून त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण शिवीगाळ केली आणि पुन्हा त्यास मारण्यासाठी तिघा संशयित आरोपींना बोलावून घेतले. फिर्यादी हे संशयित आरोपी यांना जाब विचारत असताना संशयित आरोपी अजित शेजूळ याने त्याच्या हातातील तलवारीने फिर्यादीच्या भावास हातावर, डोक्यात आणि डाव्या हाताच्या कोपरावर वार करून, तसेच संशयित आरोपी सचिन माने याने चाकूने फिर्यादीच्या डाव्या कानाजवळ, गालावर आणि संशयित आरोपी सुनील गावडे याने काठीने फिर्यादीच्या डाव्या हातावर मारून जखमी करून हत्यारासह तिघे संशयित आरोपी MH 10 CX 2959 या वाहनातून निघून गेले. तसेच फिर्यादी आणि फिर्यादीच्या मावस भाव तिघांनी संशयित आरोपी यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळींनी दमदाटी केली. तर फिर्यादीच्या गोडाऊनमधील काउंटरचे टेबल, हॉट एअरगन मशीन, कागदपत्रे तोडून फोडून विस्कटून नुकसान केले आहे.